नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आदिवासी पेठ सुरगाणा तालुक्यातील विद्यार्थ्याची कागदपत्रासाठीची कशा प्रकारची धडपड असते या विषयावरची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मध्ये नंबर एक, एखादा कागद काढायचा असेल तर विद्यार्थ्याला कशा प्रकारच्या अडचणीचा सामना करावा लागतो. नंबर दोन, त्याच्या शालेय जीवनामध्ये कशा प्रकारचा परिणाम होऊ शकतो. नंबर तीन, सामान्य व्यक्तीला किती अट्टहास करावा लागतो या कागद कागदपत्रांसाठी. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. एक माझा मित्र आहे, तो कॉलेजला जातो. त्याला जातीचा दाखला काढायचा होता, म्हणून त्यांनी मला विचारले की कोणकोणते कागदपत्रे लागतात. मी म्हणालो ते हे हे डॉक्युमेंट लागतात. तो तसेच तशाच प्रकारे सर्व डॉक्युमेंट गोळा करून सुरगाण्याच्या सेतू कार्यालयामध्ये गेला. तेथून आल्यावर तो म्हणाला, अरे मित्रा, तेथे तर सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट मागतात. परत ते म्हणाले, तुझ्या आजाचाच पण कागद नाही. माझ्या आजाचाच कागद मी आता कुठून गवसू? माझा आजाच काय शाळेत शाळा शिकला नाही, त्यातच हे पावसाळ्याचे दिवस, फिरायला पण पैसे नाही आणि आजार काय पावसाळ्यामध्ये आजार काय सांगून येत नाही. आता मी काय करू? मी म्हणालो, थांब थांब मित्रा, धीर नको सोडस. सायबर मित्राला फोन केले आणि त्याला विचारले. कागदपत्रांविषयीची सर्व हकीकत त्यांनी मला सांगितली. तो म्हणाला की आजच्या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये प्रत्येक व्यक्तीला वाटते आपले काम लवकरात लवकर कशा प्रकारे होईल याकडे आपला व्यक्ती हा पाहतो. एखादी योजना आली की एखादे कागदपत्र एखाद्या व्यक्तीकडे नसेल तर तो व्यक्ती एखाद्या ओळखीच्या सायबरवाल्याकडे जाऊन डुप्लिकेट डॉक्युमेंट त्या योजनेसाठी तयार करून घेतो. नंतर त्या योजनेमध्ये तो कागद भरतो. शेवटी कागदपत्रांची पडताळणी होते तेव्हा त्या व्यक्तीला समजते की त्या योजनेसाठी आप आपण अपात्र ठरलेलो आहोत. डुप्लिकेट डॉक्युमेंटरीमुळे तो व्यक्ती अपात्र ठर ठरतो. म्हणून पेठ सुरगाण्यातील व महाराष्ट्रातील सर्व आदिवासी मित्रांना सांगायचे आहे की वेळ लागला तरी चालेल, पण कागदपत्रे ही सेतू कार्यालयामधूनच काढा.
एखादी घटना घडते ही आपल्या चांगल्यासाठीच होय. दोन व्यक्तीमुळे सुरगाण्यातील सर्व लोकांना कागदपत्रांसाठी धावपळ करावी लागते. तुमची काही अडचण असेल तर तुम्ही जिल्हा अधिकारी कार्यालय तसेच आपले लोकनेते आहेत यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करावा. पण आपल्या चुकीमुळे आपल्याच लोकांना त्रास होईल असे अशी वागणी बरोबर नाही. म्हणून अशा व्यक्तींना माझी विनंती आहे की असे कृत्य करण्याचा प्रयत्न करू नका. माननीय पेठ सुरगाण्यातील तहसीलदार साहेबांना एवढेच म्हणायचे आहे की एखादे असे पोर्टल सुरू करा जेथे विद्यार्थ्यांच्या समस्या विद्यार्थी हे स्वतः तुमच्यापर्यंत मांडतील. त्याचबरोबर इतर काही शि शिक्षणामध्ये शिक्षण घेताना येणाऱ्या अडचणी आहेत ते तुमच्यासमोर मांडतील. मी पण एक विद्यार्थी आहे म्हणून एवढेच मागतो, विद्यार्थ्याच्या शालेय जीवनामध्ये जेवढी डॉक्युमेंट लागतात तेवढे तुम्ही लवकरात लवकर कसे उपलब्ध करून देता येईल याकडे याकडे तुम्ही जरा प्रयत्न करायला हवे. अशा अनेक गोष्टी आहेत ज्या पेठ सुरगाण्यामध्ये बाकीच राहिल्या आहेत. अशा पेठ सुरगाण्याविषयीची माहिती पाहण्यासाठी आम्हाला जास्तीत जास्त प्रतिसाद देण्याचा प्रयत्न करा आणि ही माहिती आवडल्यास इतर मित्रांनाही शेअर करा. चला तर मग मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण येथेच थांबूया. जय जोहार, जय आदिवासी.